या ठिकाणी आमचे बांधव रामदास गणपत आडारी हे प्रकल्प ऑफिसच्या समोर उपोषणासाठी बसले होते आणि आज त्यांच्या उपोषणामुळे खऱ्या अर्थानं आदिवासी समाज जागा झाला. कारण 2019मध्ये या महाराष्ट्र शासनाने एक शासन निर्णय करून या प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या अनेक शाळा ह्या इंग्रजी माध्यमाच्या करण्यासंदर्भात एक शासन निर्णय केलेला होता आणि या शासन निर्णयाअंतर्गत घोडेगाव प्रकल्प ऑफिस अंतर्गत दोन शाळा येत होत्या. खरं तर जे रामदास दादा उपोषणाला बसले होते, तर त्या उपोषणामध्ये फक्त प्रकल्पाअंतर्गत दोन शाळा नसून महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार ज्या शाळांची त्या ठिकाणी निवड झाली होती का त्या शाळा पूर्णपणे इंग्रजी माध्यमाच्या करायच्या होत्या. परंतु असं असताना सुद्धा त्या शाळा आजपर्यंत महाराष्ट्र शासनानं इंग्रजी माध्यमाच्या केलेल्या नाहीत आणि हीच बाब घेऊन रामदास दादा कालपासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले होते. या उपोषणाच्या ठिकाणी बसलेले असताना त्यांच्या ज्या प्रमुख दोन मागण्या होत्या का हे जे शासन निर्णय आहे त्यानुसार घोडेगाव प्रकल्पाअंतर्गत दोन शाळांची निवड करण्यात आली होती, गोहे आश्रमशाळा आणि सोनावळे आश्रमशाळा. तर या दोन्ही शाळांच्या ठिकाणी इंग्रजी माध्यमाची शाळा ही सुरू व्हावी ही त्यांची प्रथम मागणी होती आणि याच शासन निर्णयानुसार ह्या ज्या शाळा आहेत त्या दुसऱ्या ठिकाणी वर्ग करण्यासंदर्भातला विषय होता. तर आज या ठिकाणी सर्व तीनही तालुक्यांमधली संघटनांचे प्रतिनिधी आदरणीय देवराम लांडे साहेब, आदरणीय दत्ताभाऊ गवारी, त्याबरोबर कम्युनिस्ट पक्षाचे आदरणीय राजूदादा घोडे, त्याचबरोबर बिरसा ब्रिगेडचे अध्यक्ष संतोष तिटकारे, खेडमधून आदरणीय एकनाथ तळपे, त्याचबरोबर असंख्य कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी भेट दिली आणि भेट देऊन दादांची बाजू ही प्रकल्प अधिकाऱ्यांसमोर आपण ठामपणे मांडली आणि ती मांडल्यानंतर प्रकल्प अधिकाऱ्यांनी दोन्ही मुद्दे ती त्या ठिकाणी मान्य केलेली आहेत आणि मान्य करून येत्या थोड्याच दिवसामध्ये या दोन्ही शाळांच्या ठिकाणी आपण इंग्रजी माध्यमाचे वर्ग हे सुरू करणार आहोत. आणि त्याचबरोबर हे दोन्ही शाळा वर्ग करण्यासंदर्भात जो काही विषय होता त्या संदर्भात आजच प्रकल्प अधिकारी हे त्या ठिकाणी पुढील आयुक्त कार्यालयाकडे पत्रव्यवहार करणार आहेत आणि या दोन्ही मागण्या मान्य झाल्यामुळं या सर्व संघटनांचे, सर्व पक्षांच्या प्रतिनिधींच्या मार्फत या ठिकाणी आदरणीय रामदास भाऊंनी या ठिकाणी उपोषण सोडलेलं आहे आणि या उपोषणामुळे आज आदिवासी समाजाला न्याय मिळाला. याबद्दल सर्व संघटना व समाज बांधवांच्या वतीनं मी रामदास भाऊंचे त्या ठिकाणी आभार मानतो.